नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. कॅलिग्राफीतून साकारली नागपंचमी. तासगाव येथील महाराष्ट्ररत्न विठ्ठल सखाराम पागे कृषी माध्यमिक विद्यानिकेतन या विद्यालयाच्या फलकलेखनातून नागपंचमीच्या निमित्ताने वेगवेगळ्या जातीच्या व वेगवेगळ्या रंगांच्या नागांची रचनात्मक मांडणी करून नाविन्यपूर्ण अक्षरलेखनात्मक नागपंचमी साजरी केली गेली आहे. कॅलिग्राफी किंवा कलात्मक अक्षरे पुढच्या पिढीला समजावीत व यामधून कलेचा बोध व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये कलेची आवड निर्माण व्हावी व कलेची गोडी लागावी या उद्देशाने हा उपक्रम राबवला होता. विद्यार्थ्यांना हा पहिल्यांदाच प्रकार पाहता आला. हे फलकलेखन कलाशिक्षक श्री. जितेंद्र बंदसोडे सर यांनी केले. यासाठी त्यांना मुख्याध्यापक श्री. एस. आर. सानप सर, उपमुख्याध्यापक श्री. आर. बी. सावंत सर, पर्यवेक्षक श्री. एस. आर. झेंडे सर व सर्व शिक्षक बंधू भगिनींचे मार्गदर्शन लाभले.